नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दिवंगत अनिता अण्णा उबाळे यांचा पुण्यानुमोदन. शहापूर वन विभागातील निवृत्त वनपाल अण्णा शंकर उबाळे यांच्या पत्नी तसेच पत्रकार अविनाश उबाळे यांची आई दिवंगत अनिता अण्णा उबाळे यांचे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय त्रेसष्ट वर्ष होते. शहापूर तालुक्यातील बेडीस गाव हे त्यांचे मूळ गाव. दिवंगत अनिता अण्णा उबाळे यांचा पुण्यानुमोदन कार्यक्रम रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिव्यज्योती अपार्टमेंट, वारगडे नगर, शहापूर येथे होणार आहे. दिवंगत अनिता उबाळे यांना आंबेडकरी चळवळ व समाजाप्रती विशेष अभिमान होता. त्या सामाजिक कार्यक्रमात नेहमी सहभागी होत असत. अनिता यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ व मनमिळावू होता. त्यांच्या या स्वभावामुळे विविध समाजातील लोकांशी त्यांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध होते. कुटुंबातील नातेवाईकांशी देखील त्यांनी जिव्हाळा जोपासला होता. दिवंगत अनिता उबाळे यांनी बेडीसगाव या आपल्या मूळ गावाशी आपली नाळ कायम जोडली होती. अनिता उबाळे यांच्या पश्चात पती अण्णा, मुलगा अविनाश, मुली माधुरी, मनीषा, सून अंकिता, नाती संस्कृती व सानिका असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारवेळी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार सहभागी झाले होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.